उपोषणाचा इशारा दिला तो उपोषण केलं परत एसपीने आश्वासन दिलं आज काय आश्वासन दिलं नेमके पुढची भूमिका काय असणार आज आता मी पूर्ण माझ्या फॅमिलीसोबत इथे आले आहे एस पी सरांना एवढंच म्हणलं की आम्हाला न्याय पाहिजे तरी पण एस पी सर म्हणले आहे जेवढं होईल तेवढा प्रयत्न करू आम्ही निवेदन दिलं आहे एस पी सरांना हे सग सगळ्यांना आमच्या फॅमिलीला मिळून आत्महत्यानाचा त्यांना इशारा दिला आहे आठ दिवसात आरोपी नाही आठवतो या अगोदर तुम्ही अशाच पद्धतीने केलं मात्र प्रत्येक वेळेस समजूत काढली जाते परत आरोपी झाले झालेत का नेमकं त्याच्या संदर्भात काय काही तुम्हाला सांगितलं की एस पीने आश्वासन दिलं काही एस पी सरांनी काही नाही ते म्हणजे आम्ही प्रयत्न तर करतच आहोत म्हणजे एस पी सरांनी काही असं दिवस दिले नाही तर मात्र आम्ही त्यांना निवेदन दिलं की आमचा आत्मधन आठ दिवसात होईल म्हणून आम्हाला कारण आम्ही खूप थकून गेलो आता सेमच राहिला नाही आम्हाला त्या न्याय मागण्याचा आता दीड वर्ष झाले किती दिवस आम्ही सहगत फिरायचं आहे लेखराची शाळा ते आज शाळेला सुट्टी घेऊन मी तोपर्यंत आले आहे उलेखरायचं करिअर बी माझ्या माग आहे किती दिवस यांच्या चक्र घालायची आता ही तिसरी चक्र आहे माझी एस पी सरांकडून तरी पण न्यायाची काहीच भूमिका नाही म्हणजेच काय करायचं काय करायचं हे कठोर निर्णय म्हणजे कठोरातला कठोर निर्णय आहे आता शेवट आमचा आत्महत्या सुद्धा काही दावे केले होते त्यांनी देखील जॉब त्यांचा जॉब घेऊन सतत पडताळत आहेत हे खरंच त्यांच्या पक्ष सबूत आहेत सबूताशिवाय काहीच होऊ शकत नाही ते म्हणले आहेत आम्हाला न्यायालयात दाखल करायचं म्हणलं तर सबूत लागते बाळा बाबा पक्षी जर सबूत असतील तर त्यांनी त्यांनी हे करत म्हणले आरोपी अटक टाकतात आरोपी निष्पन्न झालेत का या अगोदर आश्वासन तुम्हाला दिलं होतं आणि आरोपीचे नाव तरी समोर नाही आरोपीचे नाव नाही सांगितले मग तर बोलले होते की आरोपी निष्पन्न झाले मग अजून आरोपीचे तर नाव सांगितले नाही ते तुम्ही मध्यंतरी हा तपास सी आय डीकडे कडे आणि या प्रकरणात एस आय टी म्हणून मागणी केली होती त्याचं पुढं काय झालं त्याचा काय पाठपुरावा केला का एसआयटी सी आय डी च काय सगळं सानुक सरांना आरोपी माहिती आहेत मी पहिल्यापासूनच सांगत आहे त्यांची सीडीआर मागत आहे यांच्या तपासात काहीच वेग नाही ना, ना। पण आता थोडंसं एस पी सर वेद करत आहेत तर न्यायाची थोडीशी भूमिका वाटत आहे एस पी सरांच्या बोलण्यावरून त्यांचं जे त्यांनी आम्हाला सांगितलं की समजावून की न्याय देऊत म्हणजे तू तर एस पी सरांनावरच आपला विश्वास आहे म्हणून मी चेकर आहे माझी एस बी ऑफिस तपास अधिकारी तुम्हाला माहिती देत आहेत का नाही पण आता ना एस सरांनी सांगितलं आहे की त्यांना की त्यांच्या फॅमिलीला तत्काळ म्हणजे जे प्रोसेस केली आहे ती सांगत जा म्हणून आता आम्हाला कमलेश मीना यांची भेट घ्यायची आहे आता या प्रकारणा तुमच्या फॅमिलीवर काही दबाव आहे का तुम्ही काही संरक्षणाची मागणी केली का नाही आमच्या फॅमिलीवर कशाला दबाव देतील दे आम्ही गोर गरीब आम्ही काही राजकारणी माणसं का आम्हाला सिक्युरिटीची गरज आहे आम्हाला सिक्युरिटीची काहीच गरज नाही आम्ही पुढे आमदार माणसं शेतकरी माणसाला काय <laughs> गरज आहे संरक्षणाची आम्ही गोरगरीब परिवार आहोत म्हणून आम्हाला न्याय नाही तर पहिल्यांदा सांगितलं आहे आरोपी निष्पन्न तर सांगितलं तुम्हाला कधी सांगितलं होतं म्हणजे माझ्या भावाला सांगितलं होतं आरोपी निष्पन्न झाले पण आज मी विचारलं तर म्हणजे आरोपीचे निष्पन्न नाही म्हणले आम्ही प्रयत्न करत आहोत पोलीस मारून घेण्याचा प्रयत्न करतो आता ते त्यांच्यावर दबाव कुणाचा आहे हेच कळत नाही एकाला म्हणायचं निष्पन्न झाले एकाला म्हणायचे नाही झाले तपास करत आहोत मग ह्याच्यावर दबाव कुणाचा आहे आता देवेंद्र फडणवीस साहेबांना मी भेटून त्यांनाच विचारणार आहे आता दुसऱ्यांना कुणाला विचारू शकते मी नाही कुणाला मागू शकते मी देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्र्यांना भेटून बीड पोलीस दबावात काम करतात असा असा तुमचा नाही आरोप माझा परळी पोलिसांवर बीड पोलिसांवर नाही पी सरांवर माझा नाही असा काही पण परळी पोलिसांवर दबाव आहे कुणाचा दबाव आहे ते त्यांनाच माहिती आहे एसपी सरांवर दबाव कुणाचा देवेंद्र यांची भेट कधी आहे त्यांच्यासाठी निवेदन आम्ही तयार केलं आहे तारीख पण मागितली आहे ज्या वेळेस किंमत दिली आहे त्यावेळेस आम्ही आठ दिवसात थँक्यू